माझे नाव अनिल कौतिक पवार. मी प्राथमिक शिक्षक म्हणून काम करतो आहे. मला 3 वर्षापासून शुगरचा त्रास आहे. जवळपास माझी शुगर HbA1c check केल्यानंतर एप्रिलमध्ये 7.6 होती आणि त्यानंतर मी संजीवनी क्लिनिकमध्ये आलो आणि आपल्या होमिओपॅथीची ट्रीटमेंट सुरू केली. तेव्हापासून माझी आत्तापर्यंत 4 महिने झाल्यानंतर आता मी जेव्हा शुगर चेक केली HbA1c, त्यावेळेस ती 5.5 म्हणजे नॉर्मल रेंजला आली आणि मला रिपोर्ट बघून अतिशय सुखद असा धक्का बसला आणि माझी शुगर ही रिव्हर्स झाल्यामुळे मला अतिशय आनंद वाटतो आहे. याबद्दल मी संजीवनी क्लिनिकच्या पूर्ण टीमचे, डॉक्टर धोंगडे सरांचे मनपूर्वक म्हणजे आभारही मानतो आणि खूप खूप धन्यवादही देतो. सर्वांनी या होमिओपॅथीच्या ट्रीटमेंटचा म्हणजे आपल्या आयुष्यासाठी, आपल्या आजारांसाठी याचा वापर करावा आणि होमिओपॅथी ही अतिशय मस्त ट्रीटमेंट आहे, छान ट्रीटमेंट आहे. कुठलेही साईड इफेक्ट्स यामधून होत नाहीत असं मला अनुभवातून माहिती आहे आणि आता मला खूप आनंद वाटतो आहे. धन्यवाद.